एक छोटा आणखी एक गोष्ट अशी मला सांगायची की मी आई माझी प्रचंड देवभोळी आहे. म्हणजे अगदी ठाण्यापासून ते अक्कलकोटपर्यंत पायी चालत गेली होती माझी आई. स्वामी भक्त आहे ती खूप मोठी. आणि जेव्हा परत घरी आली मी तिला ओळखू शकत नव्हतो, अजिबात ओळखू शकत नव्हतो. खरंच सांगतो, शपथ, मी ओळखू शकत नव्हतो की ही कोण बाई आली. अगदी काटकोळी येऊन आलेली आणि पूर्ण म्हणजे स्किन तिची इतकी रापली होती, अगदी तिच्या खपल्या निघत होत्या, अशा पद्धतीची स्किन झालेली. पण तरीसुद्धा ती आली. सो ते बळ तिला कदाचित तिच्या स्वामींनीच दिलंय. आणि त्यानंतर मी म्हणेन की आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ती तिची स्वामी भक्ती आणि तिचा आशीर्वाद याच्यामुळेच घडतंय. ती मला नेहमी म्हणते, तू एवढं माझ्याशी देवावरून वाद घालतोस किंवा काही म्हणतोस, मग तुला सतत अशा देवाशी रिलेटेड किंवा देववाल्याच भूमिका का मिळतात? <laughs> याचं लॉजिक मला नाही माहीत आहे. आता तुम्हालाही माहिती असेल, माझी बरीच कामं पाहिली असतील तुम्ही, तर मी खूप ज्या काही मालिकांमध्ये कामं केलेत त्या मालिकांमध्ये मी मोस्ट ऑफ कामं ही अशीच आहेत की ज्यामध्ये देवाशी रिलेटेड काहीतरी माझं आहे. सो आहे, मी म्हणेन की माझी आई ही माझ्यासाठी देव आहे माझा आणि तिचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळेच कदाचित माझ्या आयुष्यात या सगळ्या अशा गोष्टी घडत आहेत.